नमस्कार मंडळी, मी अब्दुल एजाज आपल्या सर्वांचे स्वागत करतोय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तालुका तालुका स्तरावरून monitoring करत असताना uwin पोर्टलमधील जे रिपोर्ट्स आहे ते बघायचे कसे, त्याचा त्याला डाउनलोड कसं करायचं आणि डाउनलोड केलेल्या एक्सेल फॉर्मॅटचा वापर कसा करायचा या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहोत. चला तर या ठिकाणी आपण बघू शकतो की एक तालुक्याची I D log in केलेली आहे. तालुक्याची I D ॲडमिनवाल्या यू आर एलमध्ये लॉग इन केल्यानंतर यू आय पी रिपोर्ट्स इथे आपल्याला स्पर्श करायचा आहे. इथे स्पर्श केल्यानंतर विविध रिपोर्ट आपल्याला बघायला मिळते. यामध्ये आज आपण बघणार आहोत डिलिव्हरी पॉईंट. हे आपल्याला दिसेल, याच्यामध्ये आपल्याला काय काय बघता येईल हे इथून आपल्याला कळेल. तर डिलिव्हरी पॉईंट या टॅबवर आपण जेव्हा क्लिक करतो तर सर्व रिपोर्टप्रमाणेच कालावधी ठरवायचा आहे आपल्याला की आज किती डिलिव्हरीची आउटकमची एंट्री झालेली आहे, टोटल प्रोग्रेसिव्ह किती झालेली आहे आणि डेट रेंज काय तारीख नाही आहे किंवा काही कालावधीमध्ये किती डिलिव्हरी झाले आणि त्याचा आउटकम किती झाले हे बघण्यासाठी आपल्याला हे तीन पर्याय या ठिकाणी दिसतील. ठीक आहे, तर इथं आपण डेट सिलेक्ट केली. एक महिन्याचं जर आपण बघायचं झालं तर इथं आपण डेट अशा पद्धतीनं सिलेक्ट करू शकतो. जास्तीत जास्त एक महिन्याचा रिपोर्ट आपण बघू शकतो आणि प्रोग्रेसिव्ह पूर्ण बघायचं असेल तर मग कम्युलेटिव्हमध्ये आपल्याला यावं लागेल आणि आज किती झाले हे बघायचं असेल तर मग टुडेमध्ये आपण बघू शकतो. तर हे आपल्याला हे जे रिपोर्ट्स आहे हे आपल्याला अशा पद्धतीनं आरोग्य संस्थांनी हे दिसेल. हे रिपोर्ट आपल्याला डिलिव्हरी पॉईंट वाईज आपल्याला दिसेल, म्हणजेच सब सेंटर असेल किंवा त्याचे वरचे आरोग्य संस्था असतील तर ज्यांना आपण डिलिव्हरी पॉईंट म्हणून uwin मध्ये क्रिएट केलं आहे आणि त्या डिलिव्हरी पॉईंटने काही एंट्री केली असेल तर ते आपल्याला या ठिकाणी दिसेल. ठीक आहे, तर हे रिपोर्ट आपण डाउनलोड करू शकतो. डाउनलोड करण्यासाठी तीन पर्याय आहेत. डाउनलोड केलं तर या ठिकाणी जसं दिसतंय तेच रिपोर्ट आपल्याला डाउनलोड होऊन मिळेल. डाउनलोड बाय डिलिव्हरी पॉईंट, ज्या आरोग्य संस्थेला सब सेंटर असेल किंवा त्याच्या वरची आरोग्य संस्था ज्याला आपण डिलिव्हरी पॉईंट म्हणून uwin मध्ये क्रिएट केलं असेल तर त्याची माहिती पाहिजे तर मग आपण इथून करू शकतो. डाउनलोड बाय सब सेंटर म्हणजे सब सेंटर हे आपण माहिती या ठिकाणी डाउनलोड करू शकतो. तर इथं आपण डाउनलोड या बटनवर क्लिक करू. डाउनलोड बटनवर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीनं ते जे जे रिपोर्ट डाउनलोड होईल ते एक्सेल फॉर्मॅटमध्ये आपल्याला मिळेल.
तर इथं आपण बघू शकतो हा एक्सेल फॉर्मॅटमध्ये आपल्याला रिपोर्ट मिळेल. तर हे रिपोर्ट्स, या रिपोर्टचा वापर आपल्याला कशा पद्धतीने करता येईल? सर्वात आधी आपण काय करू की हे जे सर्वात वाईट दिसते याला आपण एक व्यवस्थित याच्यामध्ये रेंजमध्ये आपण आणूया आणि मग याची सेटिंग आपण व्यवस्थित करून घेऊ, जेणेकरून जे हेडिंग आहे ते पूर्ण आपल्याला दिसेल. ठीक आहे, तर इथपर्यंत आपण केल्यानंतर यामध्ये सर्वात महत्त्वाचा कॉलम आहे डिलिव्हरी आउटकमची एंट्री कुठं झाली. तर यामध्ये आपण बघू शकतो की हा जो कॉलम आहे यामध्ये लिहिलेला आहे number of pregnancy outcome registered delivery. हा जो कॉलम आहे याचा अर्थ आहे की डिलिव्हरीची एंट्री झाली. ठीक आहे, तर या ठिकाणी कोणत्या ठिकाणी किती डिलिव्हरीची एंट्री झाली या कॉलममध्ये जेवढे नंबर दिसणार तेवढे डिलिव्हरी झाली आपल्याला असं म्हणता येईल. ठीक आहे, यानंतर मग किती त्यापैकी किती अबॉर्शन झाले, किती लाईव्ह बर्थ झाले, किती स्टील बर्थ झाले, ठीक आहे, बर्थ डोस किती लोकांचे अपडेट झाले, मग B C G, O P V आणि हेपॅटायटिस बी हे सगळे नंबर सारखे आले पाहिजे. तर याचा पण आपण ॲनालिसिस करू शकतो. तर हे रिपोर्ट आपल्याला अशा पद्धतीनं बनवता येईल जेणेकरून सर्वांना कळेल. आणि डिलिव्हरीचा जो कॉलम आहे याला आपण काहीतरी वेगळं करू शकतो किंवा याला आपण चांगलं काम कोणी केले त्यांना कलर स्केल देऊ शकतो. ज्यांनी डिलिव्हरीची एंट्री केली ते ग्रीनमध्ये येईल आणि बाकी सगळे लालमध्ये येतील, अशा अशा पद्धतीनं आपण हे करू शकतो. ठीक आहे, तर जेणेकरून ज्या अधिकाऱ्यांना आपण रिपोर्ट सादर करतो त्यांना पण स्पष्टपणे समजेल की हा जो कॉलम आहे हा डिलिव्हरीच्या एंट्रीचा आहे आणि बाकी डिलि बाकी जे आहे ते vaccination संदर्भात आहे किंवा डिलिव्हरी झाल्यानंतर त्या संबंधित माहिती इथं दिसते. ठीक आहे, अशा पद्धतीनं रिपोर्ट आपण जनरेट करून ते पुढे सर्क्युलेट करू शकतो. ठीक आहे.